आजच्या दिवसभरातील महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवणाऱ्या घडामोडींची सुरुवात कल्याण डोंबिवलीतून झाली, जिथे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत वामन म्हात्रे यांचे पुत्र अनमोल म्हात्रे आणि शिंदे गटातील अनेक शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, माजी नगरसेवक भाजपमध्ये दाखल झाले, ज्यामुळे भाजपने येथे पूर्ण ताकदीने सुरू केलेल्या ऑपरेशन लोटसला नवी चालना मिळाली. सकाळी सुरू झालेली ही हालचाल केवळ स्थानिक पातळीवर थांबली नाही, तर श्रीकांत शिंदे यांच्या जवळच्या लोकांचा भाजपमध्ये प्रवेश झाल्यामुळे संपूर्ण राज्यभर युतीत तणाव असल्याची चर्चा वेगाने पसरली. हीच पार्श्वभूमी असताना दुपारी प्री कॅबिनेट आणि त्यानंतरच्या कॅबिनेट बैठकींची वेळ आली. मात्र शिंदे गटातील महत्त्वाचे मंत्री शंभूराज देसाई, उदय सामंत, संजय राठोड, योगेश कदम मंत्रालयात न येणे आणि गुलाबराव पाटील, संजय शिरसाट मंत्रालयात उपस्थित असूनही बैठकीला न जाणे यामुळे शिंदे गटात प्रचंड नाराजी अशी बातमी झपाट्याने पसरली. सूत्रांनुसार या मंत्र्यांचा आरोप असा होता की निधी वाटप, बदल्या, स्थानिक निर्णयांचा अधिकार त्यांना मिळत नाहीत आणि भाजप जाणीवपूर्वक स्वबळावरच्या तयारीसारखं वागते आहे. विशेषतः रवींद्र चव्हाण यांच्या भूमिकेवर नाराजी होती. बैठकीदरम्यान हे मंत्री फडणवीसांच्या दालनात गेल्याचे वृत्त आल्याने तणाव वाढला. बाहेर आल्यावर गुलाबराव पाटील यांनी नाराजी नसल्याचं सांगितलं, पण बैठकीच्या वेळेला नगरपालिकांबाबतची मीटिंग झाल्याचा त्यांचा दावा पटण्याजोगा नव्हता. पंकजा मुंडे यांनीही नाराजी नसल्याचं म्हटलं, परंतु चर्चा शांत होण्याऐवजी अधिक पेटत गेली. याच साखळीत भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे माध्यमांसमोर आले आणि सगळे मंत्री निवडणुकांच्या छाननीसाठी प्रभारी भागात गेले असल्याने बैठकीला हजर राहू शकले नाहीत असं सांगितलं. परंतु बातम्या लगेचच फिरू लागल्या की बावनकुळे शिंदे यांच्या दालनात गेले आणि नाराजीची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. त्यात भर उदय सामंत यांच्या रवींद्र चव्हाण यांच्या बंगल्याकडे जातानाच्या व्हिज्युअल्सनी ओतली. दुपारपासूनच चर्चा होती की ऑपरेशन लोटसच्या धडाक्यामुळे शिंदे समर्थकांमध्ये अस्वस्थता आहे आणि यावर सामंत चव्हाण भेट महत्त्वाची ठरेल. नंतर सामंत बाहेर येऊन भेट झाल्याचं नाकारलं आणि ते फक्त कोकण विभागातील युती बैठक आणि विनय नातू यांना भेटायला आले असल्याचं सांगितलं. पण हे स्पष्टीकरणही संशय दूर करू शकले नाही. पुढे बातमी आली की शिंदे गटातील काही मंत्री फडणवीसांना भेटले आणि भाजपकडून त्यांच्या विरोधकांना प्रवेश दिला जात असल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. सूत्रांनुसार फडणवीसांनी कडक शब्दात सांगितलं की दोन्ही पक्षात एकमेकांच्या नेत्यांना प्रवेश देऊ नका, हे एकतर्फी नियम असू शकत नाही. त्यांनी उल्हासनगरातील घटनांचा संदर्भ देत भाजपमध्ये गेलेल्या शिवसेनेच्या लोकांची यादीच त्यांच्यासमोर वाचली. संपूर्ण दिवसात वातावरण तापत असताना अचानकच भाजप पदाधिकारी अद्वय हिरे, जे दादा भुसे यांचे पारंपरिक विरोधक मानले जातात, भाजपमध्ये दाखल झाले. तसेच संजय शिरसाटेंचे विरोधक राजू शिंदेही भाजपमध्ये दाखल झाले, ज्यामुळे युतीने एकमेकांच्या कार्यकर्त्यांना प्रवेश देणार नाही हा नियम प्रत्यक्षात कोसळलाच. यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे संध्याकाळी माध्यमांसमोर आले. त्यांनी बिबट्यांचा त्रास, बैलगाडा शर्यती यासारख्या विषयांवर बोलल्यानंतर दिवसभर झालेल्या गोंधळाबाबत सांगितलं की फडणवीसांसोबत बैठकीत महायुती मजबूत ठेवण्यावर सहमती झाली आहे. स्थानिक स्तरावर गोंधळ होऊ नये म्हणून दोन्ही पक्षांनी आपापल्या नेत्यांना कडक सूचना करायच्या आहेत आणि अनधिकृत प्रवेश थांबवले जातील.
तथापि प्रताप सरनाईक यांनी माध्यमांसमोर कबूल केले की शिंदे आणि सर्व मंत्री फडणवीसांशी भेटले आणि मनातील भावना व्यक्त केल्या. यामुळे बहिष्कार किंवा नाराजी नसल्याचा दावा पूर्णपणे खोडं निघाला. तर दुसरीकडे आदित्य ठाकरे यांनी टोला लगावत ट्विट केलं की मिंधे गटाचे मंत्री कॅबिनेटला न जाण्याचं कारण म्हणजे त्यांचा भाजपवर राग आणि त्यांनी पुन्हा एकदा कोणीतरी गावी जाणार असा उपरोधिक वार केला. चंद्रकांत खैरे यांनी तर दावा केला की शिंदे गटात आधीपासूनच खदखद आहे. 8-9 महिन्यांपूर्वी 20 आमदार फुटण्याच्या स्थितीत होते आणि आता पुन्हा तीच परिस्थिती येऊ शकते. पुढे शिंदे बाहेर पडतील किंवा बाहेर पडावं लागेल असा आरोप केला. दिवसभरातील या सर्व घडामोडींनी स्पष्ट झालं की भाजप शिवसेना शिंदे गट या मित्रपक्षात पक्षप्रवेशाच्या मुद्द्यावरून मोठा संघर्ष पेटला आहे. मंत्री बैठकीला गैरहजर राहिले, फडणवीसांनी थेट सुनावलं, पुन्हा भाजपने शिंदे गटाच्या विरोधकांना प्रवेश दिला आणि शेवटी दोन्ही बाजूंनी सगळं सुरळीत असल्याचं सांगितलं, पण प्रत्यक्षात तणाव अधिकच वाढला. या संपूर्ण राड्यामागचं सत्य काय? मित्रपक्षातील ही सत्ता स्पर्धा कुठे नेईल आणि कार्यकर्त्यांच्या प्रवेशामुळे युतीत निर्माण झालेली फाटाफूट किती गंभीर आहे? तुमची मतं कमेंटमध्ये लिहा.